अखंड महाराष्ट्राचं आराध्य दैवत जेजुरीचा खंडोबा. माघ पौर्णिमेला येथे एक वेगळंच महत्त्व असतं. या माघ पौर्णिमेला इथे यात्रा भरते आणि या यात्रेत तळी भंडार भंडाराची उधळण केली जाते. इथे तेल घातले जातं या नंदादीप या ठिकाणी आणि तेल घालून भाविक पुढे जाताना दिसतात. पाहू शकता ही महिला कशी देवटी घेऊन पुढे जाताना दिसतात दिसते आणि ही नंदादीप आहे. पुढील भागात येथे भं भंडारा आणि खोबरं याची उधळण केली जाते. पूर्ण असं हे दृश्य पाहायला मिळतं. महाराष्ट्राचं हे आराध्य दैवत आणि आराध्य दैवत खंडोबाला इथे गर्दी झालेली आपण पाहतोय. असं हे दृश्य अतिशय छान आणि विलोभनीय असं हे दृश्य. सगळे भाविक भक्तिभावात अगदी दंगून गेलेले आहेत. भंडारा उधळण होते आणि प्रत्येकाच्या अंगावर तुम्हाला सगळीकडे भंडाराच दिसतो. ते खाली तुम्ही सगळा भंडारा असा पाहू शकता. पूर्ण हा पूर्ण पिवळा आणि याला सोन्याची जेजुरी म्हणतात. ते ह्या भंडाऱ्यामुळेच भाविक इथे रांगेत उभे राहून दर्शन घेतात आणि महाराष्ट्रातून तमाम भाविक या ठिकाणी भक्तिभावाने दर्शन घेताना दिसतात दिसते. पाहू शकता ही रांग, या रांगेत अगदी शिस्तीत सगळे पुढे पुढे जाताना दिसतात आणि या बाजूने पूर्ण या मंदिराला प्रदक्षिणा घालून भाविक जातात. महाराष्ट्रातून इथे काठी पालखी हे घेऊन येतात आणि त्या काठी पालखीचे नाचत वाजत गाजत असे ही प्रदक्षिणा घालून मार्गस्थ होतात.
हा जेजुरीची यात्रा पहा, किती गर्दी आहे इथं, खूप गर्दी आहे, प्रचंड असं आहे. भक्त भाविक जेजुरी खंडेरायाच्या दर्शनासाठी सगळे भाविक हे महाराष्ट्रातून आलेले आहेत.
इथे पाहू शकता ही काठी पालखी आहे आणि तिथे सगळे भाविक
पाहू शकता ही संपूर्ण गर्दी आणि काठी.
भंडारा उधळताना आपल्याला पाहायला मिळते. या काठी पालखीबरोबरच अगदी वाजत गाजत या ठिकाणी प्रदक्षिणा घालत आहेत आणि भंडाराचे उधळण करत पुढे पुढे सरकत आहेत. हे दिवटी आणि ते तेल, दिवटीत तेल घालून महिला नागरिक जाताना दिसतात. हे काठी आणि खाली तिथेच पालखी आहे आणि मोठ्या भक्तिभावात मनोभावे हे सर्व भाविक पुढे पुढे सरकताना आपल्याला दिसत आहेत.
या ठिकाणी पाहू शकता, अगदी आपल्या देवाचा हा मुखवटा डोक्यावर घेऊन भाविक इथे नाचताना दिसतात. या ठिकाणी महिला, आबालवृद्ध, युवक सगळे अगदी आपल्या देवाचं पूर्ण प्रदक्षिणा घालताना हा मुखवटा वाजत गाजत नाचत डोक्यावर घेऊन हे सगळे भाविक पुढे पुढे जाताना पसारताना आपल्याला दिसतात. तमाम महाराष्ट्राचे आराध्य दैवत खंडोबा, या खंडोबाचं दर्शन घेण्यासाठी राज्यातील सगळे भाविक या ठिकाणी जेजुरीच्या या गडावर जमलेले आहेत. ही अशीच काठीपालखी पुढे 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 सरकत जाते आणि या पुढील भागात तळी भरली जाते, तर त्यालाही एक वेगळं महत्त्व आहे. ते आपण आता पुढे दृश्यात पाहणार आहोत. पाहू शकता, हा मुखवटा, देवाचा मुखवटा घेऊन डोक्यावर घेऊन सगळे भाविक पुढे पुढे सरकत आहेत. मोठ्या भक्तिभावात तल्लीन होऊन त्या महिला, ते नागरिक, ते सगळे युवक अगदी ते पालखी नाचवत आहेत आणि तो मुखवटा घेऊन पुढे पुढे सरकत आहेत. आता पूर्ण प्रदक्षिणा करून मग ही सगळे भाविक आपल्या दिशेने मार्गस्थ होतील. आता हे सगळं नयनरम्य असं हे दृश्य, भक्तिभावात न्हावून निघालेले हे सगळे भक्त आणि ती सगळी तळी भर भरण्यात येते. या ठिकाणी पाहू शकता, याला एक वेगळंच महत्त्व आहे. सगळ्या महिला, पुरुष ह्या सगळ्या या ठिकाणी तळी भंडार आणि त्याचे उधळण केले जाते. या भागात पूर्ण हे दृश्य आपल्याला पाहायला मिळते. हे तळी भंडार भरण्याची ही जागा आहे, त्या ठिकाणी पूर्ण तळी भंडार केलं जातं. आणि इथे पाहू शकता ही पूर्ण गर्दी आणि याच ठिकाणी पुन्हा सगळे उद खोबऱ्याची आणि भंडाराची उधळण होत असते. अखंड महाराष्ट्रातून भाविक या ठिकाणी येतात आणि मनोभावे आपल्या या खंडोबाकडे आपलं मागणं असेल ते मागत असतात. या माघ पौर्णिमेला इथे वेगळंच महत्त्व असतं. आणि इथे पाहू शकता हे वाघ्या मुरळी हा कार्यक्रम या ठिकाणी सुरू आहे. आणि ही यात्रा, या यात्रेत सगळे भाविक आपण पाहू शकतो.